नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहायला मिळणार आहे की जीवाचा रुसवा घालवण्यासाठी नंदिनी धडपड करत असते. नंदिनीला आता कसंही करून जीवाचा राग घालवायचा असतो, पण मात्र तो आता काही ऐकून घ्यायला तयार नसतो. जीवा जिथे जाईल तिथे सतत नंदिनी त्याच्या पाठीमागे येत असते, त्याची माफी मागत असते. नंदिनी जी आहे ती म्हणत असते की बस ना जीवा, आता तरी मला माफ करा आणि मला माहिती आहे की तुम्ही मोठ्या मनाचे आहात, मला लगेच माफ करणार. तर आता जीवा खूप रागात म्हणतो की बस कर नंदिनी, तू माझ्याशी अशी प्रेमाने मागे मागे येऊ नकोस, हे बघ मी अजिबात आता मस्करी करण्याच्या मूडमध्ये नाही. तर आता नंदिनी म्हणते की जीवा तर नेहमी मस्करीच करत असतात. त्यावर जीवा म्हणतो की हो, मी मस्करी करतो म्हणून तुम्हा सगळ्यांना हेवा वाटतो ना माझा, की मी उड्डाण टप्पू मुलगा आहे आणि हो ना मी काहीच काम करत नाही, बघावं तेव्हा इकडे तिकडे रिकाम टेकड्यासारखं फिरत असतो, असंच तुमचं म्हणणं आहे ना, असं जीवा म्हणतो. आता नंदिनीला खूप वाईट वाटतं मित्रांनो. आता बघूया आता पुढील भागामध्ये नंदिनी कसा जीवाचा राग काढते.